सोन्याची दिसते. चौथा महापाप गुरुनाम गमन, गुरुपत्नी गमन करणे अथवा गुरुपत्नीकडे विकारी दृष्टीने पाहणे, चौथा महापाप. पण मला तुम्हाला हे चारही महापापी सांगायचे नाहीत, मला पाचवा महापापी सांगायचे. कोण आहे पाचवा महापापी? या चौघांच्याही संगतीत राहतो तो पाचवा महापापी. म्हणून संगती जर मनुष्याला महापापी करत असेल तर जीवनामध्ये संगतीला फार महत्व आहे, फार महत्व आहे. ते नाही का, नाही का? ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडीला साधू तैसा. संगतीच माणसाला ते तात्या संगतीला एवढं महत्व आहे. संगतीने बिघडलेली लोक चांगली झाली आणि संगतीने चांगली चांगली बिघडली. राजकारणाच्या व्यासपीठावर सूत्रसंचालन. संगतीने बिघडलेली लोक चांगली झाली आणि संगतीने चांगली चांगली लोक बिघडली. याच्यासाठी श्री महाराज सांगतात, खेडगाव, गावाच्या बाहेर जुन्या काळामध्ये आमराया असायच्या मोठमोठ्या आंब्याचा. आता तर झाडावरून पडला आणि हात मोडला माणूसच पाहायला भेटत नाही. जुन्या काळात पोरं झाडावरून पडला आणि हात मोडला पाहायला भेटायचा. हा, आता झाडावरून पडला आणि हात मोडला नाही पाहायला भेटत. आता असे अनेक खेळ होते, आता खेळ संपले, आता खेळ चालू झाले. आमराई होती, मोठा बगीचा होता. त्या आंबे नेमके बहाराला आले होते, पाडाला आंबे आले होते. गावातला एक रखवालदार त्या आंब्यावर राखण करण्यासाठी होता. गावातला एक अशिक्षित गावंढळ पोरगा त्याच्या डोक्यात विचार आला, आज आपल्याला आमराईमध्ये जायचं आणि आंबे खायचे. पण त्या झाडाच्या खाली तो उभा राहिला आणि त्याने वर पाहायला सुरुवात केली. म्हणजे पाडाला आलेला आंबा कुठं दिसतो का, कुठं दिसतो का? त्याच आंब्याच्या झाडाखाली भगवी वस्त्र धारण केलेला एक संन्यासी महात्मा ध्यानस्थ बसला होता आणि याचा आंब्याच्या वर लक्ष आहे, कुठे आहे का आंबा? आता पाडाला आलेला आंबा कसा ओळखायचा? ज्या आंब्याचा रंग बाकीच्या आंब्यांपेक्षा काहीतरी वेगळा आहे तो आंबा पाडाला आलेला आहे. नाही आंबे रस्ता सोडून कीर्तनाच्या प्रवाहाच्या बाजूला जातील, पण जो आंबा बाकीच्या आंबापेक्षा प्रवाहाच्या दुसऱ्या वेगळा आहे तोच आंबा पाडाला आलेला आहे. हे आंबे पाडाला आले, या आंब्याचं गणित काय होणार आहे सांगू का? हे आंबे ते आपण त्याला काय म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते आंबे पिकू घालतात त्याला? आडी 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 म्हणतात का? बरं, त्या आडी या आंब्याचं गणित काय होणार आहे? जो आंबा पाडाला आलेला आहे त्या आंब्याचं गणित चांगलं आहे महाराज. एकतर त्याला लोक खातील, नाही तर पोपट त्याचं ग्रहण करेल, पोपट ग्रहण करेल. पण हा जो आडीत ठेवलेला आंबा आहे ना, याची पकण्याची शाश्वती जास्त नाही, याची सडण्याची शाश्वती जास्त असते. म्हणून एक कृत्रिम पिकलेले आणि परमार्थाच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी कृत्रिम पीक आणलं आणि ज्यांना कृत्रिम पीक स्वतःला ज्यांनी पिकून घेतलं, नक्कीच सडण्याची शक्यता जास्त आहे. इथं नाही मारिती जोडी ती तिथं सडतील. तोडी ती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. लय म्हणत होता कीर्तनात पैसे घ्यायचे नाही, तो आज 61 मागतले होते ना.